नाना गारव्याकडे पाहत पुन्हा बेभान होऊन नाचत होता आणि नाना पाहतोय कदाचित म्हणूनच ओढणी कमरेला घट्ट बांधून अर्धे केस सोडलेले नेहमीचेच झप्पक राहणारी मैनासुद्धा मनमोकळी होऊन नाचत होती. तेही आयुष्यात पहिल्यांदाच. नंदाई गुडघा दुखायला लागल्यामुळे दमली आणि तिथेच एका बाजूला उभी राहिली. एका बाजूला का? तर ती बाहेर आली म्हणून दुसरी कोणी बाहेर यायला नको, त्याची राखण ती करत तिथेच कमरेवर हात ठेवून पदराने आपला चेहरा पुसत हसत सगळ्यांना पाहत होती. तिची पहिली नजर ओवीवर गेली. मोठा श्वास घेतच तिने ओवीची कौतुकाने नजर काढली. काय बया दिसती, हिची तर दररोज नजर काढायला पाहिजे. बायका काय चांगल्या आहेत होय? असं बोलतच स्वतःशीच बडबडत नंदाईची नजर रुद्रकडे गेली आणि चेहऱ्यावर आनंद पसरला. डोळ्यात पाणी आलं. रुद्र ओवीकडे बघत खांदे हलवत होता. हलकासा हात वर करत त्याच्या पायाने ठेका धरलेला. चेहऱ्यावर हसू घेऊन तो नजरबंदी झाल्यासारखा तिच्याकडे पाहत होता. त्या क्षणी नंदाईला काय वाटलं असेल? 10 वर्षांनंतर आपला मुलगा अंधार कोठडीतून बाहेर येताना जे एखाद्या आईला वाटतं अगदी तसंच नंदाईला वाटलं. डोळ्यातलं पाणी पुसत नंदाई तिने पुन्हा त्याला पाहून घेतलं आणि तिची खात्री पटली. रुद्र पहिल्यासारखा होणार आणि पुन्हा त्याचा संसार बहरणार. कुठलंतरी भलतंच गाणं लावलेलं, बेबी बेबी. सगळे अंगात आल्यासारखे नाचायला लागले आणि नंदाई त्या साऊंड सिस्टम जवळ असणाऱ्या पोरग्याला डाफरली, जरा धड गाणं लाव की, मराठी गाणं काय यमुनाबाईला गेल्यात होय? त्या मुलाने नंदाईला हात दाखवत गाण्यासाठी मान हलवत लगेच गाणं चेंज केलं आणि पिंगा लावला. पिंगा गं पोरी पिंगा, पिंगा गं पोरी पिंगा, पिंगा गं पोरी पिंगा. गाण्याचे बोल ऐकूनच बायकांनी वरातीत उत्साहात फुगड्या घालायला सुरुवात केली. बायकांनी जागा वेगाने आटवली. पुरुष मंडळी तर एका बाजूलाच झाली. मामा नंदाईला आवाज देत बोलले, "अक्के ये." "येऊ म्हणतोस व्हय?" असं बोलतच नंदाई पुन्हा पदर नीट खेचून आली आणि मामासोबत फुगडी खेळू लागली. दोघेही बहीण-भाऊ हसतच हळूहळू फुगडी खेळत होते. त्या सगळ्यांकडे पाहताना ओवी हसत होती आणि अचानक तिची नजर रुद्रवर गेली आणि लाजेची लकीर तिला जाणवली. रुद्र तिच्याकडे पाहून स्लो मोशनमध्ये नाचत होता. तिने लगेच नजर झुकवली आणि पुन्हा सारंगला रिक्वेस्ट करत बोलली, "दादा, बास ना आता." मामा आणि नंदाईला फुगडी घेताना पाहून सारंगने ओवीला खाली उतरलं आणि तिचा हात धरून बोलला, "आपणही खेळूया फुगडी. लहानपणी खेळायचो तसं." ओवी संकोचून बोलली, "नाही, नको." "ओवू, चल ना, हा क्षण पुन्हा येणार नाही, प्लीज." सारंग तिचा हात धरून रिक्वेस्ट करत बोलला आणि ओवी काहीशी संकोचत तयार झाली.
पुरुष मंडळी तर एव्हाना सगळेच एका बाजूला बसलेले. वरात फक्त बायकांचीच झालेली. आज पहिल्यांदा पुरुष प्रेक्षक आणि बायकांनी वरात गाजवली होती. नानासुद्धा संधी साधून मैनाला हात करत होता. खेळणार का फुगडी? घरी प्रॉब्लेम नको म्हणून मैनाने वहिनीला हसत विचारलं, वहिनी, मी पण खेळू का आपल्या नानासोबत फुगडी? नानाची फील्डिंग जोरात. सारिकाची बरीच कामे म्हणजे कधी वडापाव आण, कधी समोसा आण असली प्रायव्हेट कामे नाना रमाईच्या नकळत करत असल्यामुळे नाना सारिकाचा भरवशाचा माणूस होता. ती हसतच बोलली, खेळा की फुगडी, त्याला काय होतंय? नाना मुद्दामून बोलला, वहिनी, हिच्यानंतर तुमच्यासोबत पण खेळणार. तुम्ही मला शिकवायची फुगडी बरं का? सारिका लगेच हरभऱ्याच्या झाडावर. ती हसतच बोलली, चालतंय चालतंय. पहिल्यांदाच हातात हात घेऊन नाना आणि मैना फुगडी खेळत होते. एकमेकांच्या हाताचे स्पर्श अनुभवताना त्या गर्दीपेक्षा ते दोघेही मनाने वेगळे झालेले. ही वरात रात्रभर चालावी आणि आमची ही फुगडीसुद्धा अशीच रात्रभर चालावी असले हवाई विचार नानाच्या डोक्यात घुमू लागले. गाणं संपलं की तेच गाणं लावायची फर्माईश होऊ लागली. सगळ्यांच्या फुगड्यांना जोर आलेला. एका बाजूला नाना मैना, दुसरीकडे मामा नंदाई तर शेजारी सारंग आणि ओवी. सारंग खूप वर्षांनी फुगडी खेळत होता म्हणून सावकाश आणि ओवी खांद्यावरती शाल पडणार नाही याची काळजी घेत होती म्हणून सावकाश. दोघेही हसतच फुगडी खेळत होते. सगळ्यांना पाहून शौर्य आनंदाने उड्या मारत रुद्रजवळ आला. बाबा, मै भी खेलेगी. तो रुद्रच्या पायाला हट्टाने बिलगला आणि लहानग्या शौर्यला उचलून घेत त्याला गोल फिरवत रुद्र हसत बोलला, पैलवान, अशी खेळतात बघ फुगडी. वरातीचा रंगच बदललेला. प्रचंड उत्साहाचं वातावरण होतं. ती वरात होती का दुसरा कोणता कार्यक्रम हे काही लक्ष सगळे विसरले. फक्त आनंद घ्यायचा आणि मनसोक्त नाचायचं. पटापट जोड्या बदलत होत्या. मामा आणि नंदाई थकून आपल्या गुडघ्यावर हात ठेवून एका बाजूला बसलेले. नाना सारिकासोबत आणि सारंग रेश्मासोबत फुगडी घेऊ लागले. ओवी हसतच त्यांच्याकडे पाहत होती. आरुष ओवीचा पदर ओढत बोलला, आई, माझ्याशी पण खेळ ना. त्याला नाही कशी बोलणार? बरं. ओवी हसली आणि तीसुद्धा आरुषसोबत एका बाजूला सावकाश फुगडी खेळू लागली. नंतर पुन्हा ओवी थकून एका बाजूला उभी राहिली.
सगळे हसत होते, आनंदी होते. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद होता. एकंदरीत हसण्याचा बॅक्टेरिया पसरल्यासारखे सगळे हसत होते. एवढी लाजरी बुजरी ओवी पण लोकं आपल्याकडे पाहत आहेत, आपण नवीन नवरी आहोत हे काही क्षण ती सुद्धा विसरली होती. नंदाईचं रुद्रवर लक्ष होतं. शौर्यला खाली ठेवून रुमालाने आपला घाम पुसत तो एका बाजूला उभा राहिलेला. याचं घटकचं घड्याळ हे नंदाईला चांगलंच ठाऊक होतं. त्याच्या चेहऱ्यावरचं हसू मावळण्याच्या आधीच नंदाईने लगबगीने उठली आणि ओवीचा हात पकडून तिला तिच्याच सुरात बोलली, आता जरा माझ्या रुद्रसोबत पण खेळ फुगडी. हे ऐकून ओवीच्या काळजाचा ठोका चुकला. आपल्या सासूला नाही म्हणायचं कसं हा विचार मनात येईपर्यंत तिला जवळजवळ ओढत नंदाई रुद्रजवळ घेऊन आली आणि रुद्रला सुद्धा हेच बोलली. हेच बोलली पण वेगळ्या तऱ्हेने. हिला तुझ्यासंगट फुगडी खेळायची हाय, एक डाव खेळ की. नंदाईचं बोलणं ऐकून पाठमोरा असणारा रुद्र मनातच वैतागला. आता मी काय या गावातल्या बायकांसोबत फुगडी खेळत बसू का? ए आई, मी कोणासोबतही. आपल्या मानेवरचा घाम पुसत तो पाठीमागे वळून बोलतच होता की पुढचे शब्द ओठातच हरवले. समोर नंदाईसोबत कपाळाला मुंडावळी बांधलेली लालपरी होती. ओवीला पाहताच त्याच्या काळजाचा ठोका चुकला. क्षणासाठी तर त्याला विश्वासच बसला नाही. कारण ज्याने आजवर तिला जितकं पाहिलेलं त्यामुळे त्याला तिचं हे वागणं तिच्या स्वभावाच्या विरुद्ध वाटलं. त्याच्या चेहऱ्यावर त्याच्याही नकळत आश्चर्य आणि किंचित आनंद मिश्रित हसू आलं आणि त्याने आश्चर्याने विचारलं, यांना? माझ्यासोबत? फुगडी? होय, नंदाई हसत बोलली. ओवी अवघडलेली. रुद्रसोबत फुगडी खेळणार या कल्पनेनेच तिचे श्वास वाढलेले. आतापर्यंतचा सगळा आनंद कुठे गेला कुणास ठाऊक. पण आता ती कमालीची अवघडली होती. तिची सासू काय प्रकरण आहे हे कळणं तिच्या डोक्याच्या बाहेरचं होतं. इथपर्यंत जबरदस्तीने तिने ओवीला आणलं होतं. आणि हद्द तर तेव्हा झाली जेव्हा नंदाईने तिला रुद्रसमोर विचारलं, काय गं म्हाळसा, तुला खेळायची हाय ना फुगडी? नंदाईची किती तो आत्मविश्वास! एका क्षणासाठी ओवीला स्वतःवरच संशय आला आणि तिची एवढी कुठे हिंमत की नंदाईला तोंडावर बोलेल नाही. रुद्र तिच्याकडे आश्चर्याने पाहत होता आणि नंदाईचा अप्रत्यक्ष दबाव ओवीला जाणवत होता.
ओवी नंदाईकडे बघून थोडीशी विचित्र हसली आणि आपोआप तिची मान हलकीशी हलली. रूद्र तर ब्लँक झालेला. त्याच्यासाठी हा आश्चर्याचा सुखद धक्का होता. ओवीला त्याच्यासोबत फुगडी खेळायची होती. सगळं वातावरण ताल मिसळलेला आणि सगळ्या बायका हसत खिदळत लय विसरून फुगड्या खेळत होत्या. वरात उत्साहाच्या कोणत्या शिखरावर होती हे सांगणं कठीण होतं. त्या उत्साही वातावरणात डॉल्बीच्या ठेक्यात रुद्रच्या पायानेही ताल धरलेलाच होता. रूद्र आश्चर्यमिश्रित किंचित हसत तिच्याकडे पाहत होता आणि ओवी आपली खांद्यावरची शाल सांभाळत अवघडल्यासारखी कधी त्याच्याकडे, कधी नंदाईकडे तर कधी खाली पाहत होती. यांचं गाडं पुढं कसं रेटायचं असं मनातच बोलत नंदाईने पुढाकार घेऊन ओवीची दोन्ही मनगटं पकडून तिला पुढं केलं आणि उत्साहात बोलली, काय बघतोयस असा? घाल की. आळं घे की हातात. नंदाई बोलल्यावर ओवीने अंग सोडला, कारण नंदाईने तिची मनगटं सोडलेली तरी ओवी तशीच हात पुढे करून उभी होती. काही सेकंदात रूद्र स्वतः गोंधळलेला. त्याला अजून विश्वास बसत नव्हता. हे स्वप्न तर नाही असंही वाटून गेलेलं, पण डॉल्बीचा दणदण करणारा आवाज इथला गोंधळ हे वास्तवच आहे याची जाणीव करून देत होता. तिच्या नाजूक हातांकडे पाहत त्याने धडधडत्या काळजाने त्याने तिचे हात हातात घेतले. त्या दोघांना हात हातात घेतलेलं पाहून नंदाई लहान मुलांच्या उत्साहात बोलली, आता खेळा फुगडी आणि मला बघू द्या. शेजारी शौर्य आनंदात उड्या मारायला लागलेला. ए आई बाबा नाचेगी, आई बाबा नाचेगी. त्याच्या हाताचा स्पर्श होताच ओवीचं काळीज धडधडलं. पुन्हा तोच राकट स्पर्श, हलकासा शहारा शरीरभर पसरून गेला. त्याने सावकाश तिचे नाजूक हात हातात घेतले. तिच्या हातांना पकडताना त्यालाही जाणवलं हे हात खूपच नाजूक आहेत आणि सावकाश दोघेही गोल फिरू लागले. रुद्रची नजर तिच्यावर होती आणि ओवी लाजून खाली पाहत होती. दोघांचीही काळजाची धडधड होत होती. नाना, मामा, सारंग, रेश्मा, नंदाई सगळ्यांच्या नजरा त्या दोघांवर होत्या. व्हिडिओ तर आधीच शूट होत होता. नानाने ती तयारी केलेलीच. तरी सुद्धा न राहवून त्याने मोबाईल काढला आणि हे दुर्लभ दृश्य मोबाईलमध्ये कैद करू लागला. नवरा नवरी फुगडी खेळतायत हे अणुबॉम्बसारखं एका क्षणात आजूबाजूला पसरलं. स्वतःमध्ये गुंग असणाऱ्या बायका सोडून पायरीवर बसलेले, पारावर बसलेले, घोळक्यांमध्ये बसलेले सगळे उभे राहून पाहू लागले आणि त्यावेळी सगळ्यांच्या मनाने एकच कौल दिला. मास्तरचं पुन्हा लव्ह मॅरेज 100%. गौरीसोबत वरात गाजवलेला रूद्र आता त्यांच्यासोबत ओवी होती म्हणून सावकाश खेळत होता आणि ओवी खांद्यावरील शाल आणि साडी सावरून त्याच्यासोबत लाजून गोल फिरत होती. नंदाईचा उत्साह शिगेला पोहोचलेला. ती टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन देत होती.
लय झ्याक, लय झ्याक. रूद्र तिचा हात हातात घेऊन तिच्यासोबत सावकाश गोल फिरत होता. तिने एकदाही नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं नव्हतं. थोड्या वेळातच तिच्या कपाळावर आटी आली आणि ती काहीतरी बोलली. बराच वेळ दुसऱ्यांसोबत फुगडी खेळल्यामुळे ओवीला घेरी आल्यासारखं झालं. ती डोळे बंद करून बोलली, मला चक्कर येतेय. ती अगदी तोंडातच पुटपुटली, पण तिच्याकडे एकटक पाहणाऱ्या रुद्रला ते समजलं. तिचे दोन्ही हात हातात घेऊन तो तिथेच उभा राहिला आणि त्याने काळजीनं विचारलं, तुम्हाला चक्कर येतेय का? तिला गरगरल्यासारखं होत होतं. सगळं गोल फिरत होतं. त्याचे हात नकळत जोरात पकडत ओवीने डोळे घट्ट मिटले आणि वरून खाली मान हलवली. तिच्या दोन्ही हातांना पकडून तो एक पाऊल जवळ जाऊन जोरात बोलला, माझ्यासोबत चला. सगळं गोल फिरत होतं. ओवीला मान हो किंवा नाही हलवायचं सुद्धा भान नव्हतं. त्याचा आवाज कानावर पडला, पण मानसुद्धा तिच्या कंट्रोलमध्ये नव्हती. डोळे तर बंदच होते. आता पडते की काय या भीतीने तिने त्याचे हात घट्ट पकडले. त्याला ते जाणवलं आणि त्याने पटकन तिच्या खांद्याला पकडून तिला सावरलं आणि सावकाश बाहेर आणलं. ती रुद्रसोबत फक्त पाऊल उचलत होती. बसा. हे ऐकायला आल्यावर तिने अंग सोडून दिलं. त्याने नंदाईजवळ तिला पायरीवर बसवलं. त्याच्या एका हातात तिचे दोन्ही हात घट्ट पकडलेले तसेच होते. अरं काय झालं? नंदाईने तिला सावरत विचारलं. यांना चक्कर येतेय.